ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय सतरावा, श्रद्धात्रय विभाग योग. सत शब्दाचे सामर्थ्य भाग दुसरा, ओव्या आहे तीनशे सत्याऐंशी ते तीनशे सत्त्याण्णव. ज्ञानदेव सत शब्दाचे सामर्थ्य विस्ताराने सांगत आहेत.
आता आणिकीही परी सत्शब्दू हा अवधारी सात्विक कर्मा करी उपकारुजू.
आता हा सत शब्द आणखीही एक प्रकाराने जो सात्विक कर्मावर उपकार करतो तो एक.
तरी सत्कर्मे चांगे चालिली अधिकार बगे तरी एकादेका अंगे हिणावती जाई.
तर सत्कर्मे ही आपापल्या अधिकाराप्रमाणे चांगली चालली असली तरी पण जेव्हा ती एखाद्या अंगाने कमी पडतात
तै उणे एके अवयवे शरीर ठाके आघवे का अंगहीन भांडावे रथाची गती.
तर ज्याप्रमाणे एक अवयव कमी असल्याने सर्व शरीर थांबते, म्हणजे शरीराचे सर्व व्यापार थांबतात, अथवा चाक वगैरे एखाद्या अवयव नसलेल्या रथाची गती बंद पडते.
तैसे एकेची गुणे विण सतची परी असतपण कर्म धरी गा जाण जिये वेळी.
त्याप्रमाणे असे समज की ज्या वेळेला एकच गुण म्हणजे एखादे अंग नसल्या कारणाने सत्कर्मच असत्कर्मपणा धारण करते,
तेव्हा ओंकार तत्कारी सावाईला हा चांगी परी सच्छब्दू कर्मा करी जीर्णोद्धारू.
तेव्हा ओंकार व तत्कार यांनी चांगल्या प्रकारे साह्य केलेला हा सत शब्द कर्माचा जीर्णोद्धार करतो.
ते असतपण फेडी आणि सद्भावाची ये रूढी निज सत्वाची ये प्रौढी सच्छब्दुहा.
हा सत शब्द आपल्या सत्पणाच्या सामर्थ्याने ते कर्माचे असत्पण नाहीसे करतो व त्या कर्माला सत्पणाच्या व्यवहाराला आणतो.
दिव्यौषध जैसे रोगिया का सावावो ये भंगलिया सच्छब्दू कर्मा व्यंगलिया तैसा जाण.
रोग्याला जशी दिव्यौषधी मिळाली असता तो जसा निरोगी होतो, अथवा धैर्य खचलेल्या मनुष्याला जसे साह्य मिळाले असता त्यास पुन्हा धैर्य येते, त्याप्रमाणे न्यून झालेल्या कर्माला सत शब्द तसा पूर्ण करणारा आहे असे समज.
अथवा काही प्रमादे कर्म आपुलिये मर्यादे चुकोनी पडे निषिद्धे वाटे हन.
अथवा काही चुकीने कर्म आपली मर्यादा सोडून निषिद्ध वाटेला पडले,
चालतयाची मार्गू सांडे, पारखियाची अखरे पडे, राहाटी माझी न घडे काही काही.
एखाद्या वाटेने नेहमी चालणारा मनुष्यही ती वाट चुकतो. परीक्षकाच्याच पदरात नजर चुकीने अखरे म्हणजे अखरे म्हणजे खोटे पडते. व्यवहारामध्ये काय काय घडत नाही, व्यवहारात कोणती चूक घडत नाही.
म्हणून तैसी कर्मा राभस्ये सांडे सीमा, असाधुत्वाची या दुर्नामा येवो पाहिजे.
म्हणून त्याप्रमाणे अविचाराने कर्माची मर्यादा सुटते व ते कर्म जेव्हा दुष्कर्माच्या वाईट नावाला येऊ पाहते,
तेथ गाहा सच्छब्दू येरा दोही परिस प्रबुद्धू, प्रयोजिला करी साधू कर्मा ते तया.
अर्जुना, तेथे हा सत शब्द जो इतर दोन म्हणजे ओंकार व तत्कार पेक्षा प्रौढ आहे तो योजला असता त्या कर्मालाच सत्कर्मत्व आणतो.
सत शब्दाचा विनियोग कशासाठी करायचा ते सांगताना ज्ञानदेवाने सांगितलं की जरी ओंकाराच्या उच्चाराने कर्माला सुरुवात करून तत्शब्दाने कर्म ब्रह्मार्पण केले तरी कर्ता वेगळेपणाने उरतो, तो परमतत्वाशी एकरूप होत नाही. सत शब्दाच्या उच्चाराने मात्र कर्ता वेगळेपणे उरत नाही. हा सत शब्दाच्या उच्चाराचा एक फायदा झाला. दुसरा फायदा असा की सत्कर्म घडत असतानाही काही वेळा त्यामध्ये काही कमतरता राहून जाते. मग अशी कमतरता राहिली की त्या कर्माचे योग्य फळ जे मोक्षप्राप्ती ते मिळत नाही. उदाहरणार्थ शरीरात व्यंग उत्पन्न झाले की शरीराचा व्यापार मंदावतो किंवा रथाचे एक चाक बिघडले की रथाची गती अवरुद्ध होते. त्याप्रमाणेच काही अवगुण सत्कर्मात राहिले तर तेच सत्कर्म असत्कर्मरूप धारण करते. अशा वेळी ओंकार व तत्कार यांच्या मदतीला सत्शब्द धावून येतो. ज्ञानदेव सांगतात की सत्शब्द त्या सत्कर्मातील उणेपणा काढून टाकतो व त्या सत्कर्माला पूर्णत्व देतो. जणू काही तो त्या सत्कर्माचा जीर्णोद्धार करतो. जुने झालेले किल्ले किंवा देवळे यांना पडझडीपासून वाचवण्यासाठी त्यांचा जीर्णोद्धार केला जातो. ती मूळची बांधकामे न पाडता, त्यांचे स्वरूप न बदलता त्यांना आधारभूत असे बांधकाम केले जाते व त्यांना मजबूती दिली जाते. तेच काम हा सत शब्द करतो. त्या कर्माला असतपणापासून वाचवतो व पुन्हा सद्भावावर आरूढ होण्यास सहाय्य करतो. रोग्याला रोगमुक्त करण्यासाठी औषधात तसे सामर्थ्य असते किंवा हतबल झालेल्या मनुष्याला दुसऱ्या कोणी आधार दिला की पुन्हा त्याला उभारी येते. तसे सत शब्दामध्ये न्यून पूर्ण करण्याचे सामर्थ्य असते. एकूण प्रशस्त कर्म व सात्विक कर्म यांना सद्भावाने असे निरामयत्व येते.
काही वेळा प्रमादामुळे प्रशस्त कर्म वाट सोडून आडमार्गाला लागते. उदाहरणार्थ वाटसरू मार्ग चुकतो. रत्नांची परीक्षा करणाऱ्याला एखाद्या वेळी भूल पडते. अशी व्यवहार दक्ष माणसे सुद्धा काही वेळा चुका करतात. काही वेळा विहित सत्कर्मच अविचाराने आपल्या सीमा ओलांडून असत्कर्माच्या पंक्तीत जाऊन बसते. राभस्य सांडी सीमा असं ज्ञानदेव म्हणतात. अविचाराने ते कर्म आपली सीमा ओलांडते असे म्हणून ज्ञानदेवांनी आपली टीका अर्जुनाच्या कर्म न करण्यापर्यंत नेऊन ठेवलेली आहे. एकूण स्वधर्मप्राप्त कोणतेही कर्म करत असता त्याला सत्शब्दाच्या विनियोगाने ते निर्व्यंग होऊन सत्कर्मांच्या पंक्तीला जाऊन बसते. ज्ञानदेव पुढे आणखीही काही दृष्टांत देऊन सत्शब्दाचा महिमा गात आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.